नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत करते. आज वातावरणामुळेच आपली रेसिपी डिसाईड झालेली आहे. आज वातावरणच असं झालेलं आहे की भजी खायची खूप इच्छा होते. मग चला आता आपण बनवूया स्वीट कॉर्नची भजी. स्वीट कॉर्नची भजी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे स्वीट कॉर्न. असे आपण दाणे काढून घेऊया. पहिल्यांदा आपण एक लेअर कट करायचा आहे, मग दुसरा करायचा आहे. अशामुळे आपले जे स्वीट कॉर्न आहेत, दाणे आहेत त्याचे, ते आपल्याला कटिंग पण होतील जसे हवे तसे. आपण एक कंसाचे सर्व दाणे काढून घेतलेले आहेत. आता पुढची तयारी करूया. आता आपण जे मक्याचे दाणे काढले होते ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहताल की आपले अर्धे अर्धे दाणे झालेले आहेत. मी अखंड दाणे घेतलेले नाही आहेत, अर्धे करून घेतलेले आहेत. थोडक्यात त्याचं आपण थोडंसं क्रश करून घेतलेले आहेत दाणे सुरीच्या मदतीने. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे हा एकदम थोडासा जाडसर असा कांदा चिरलेला आहे. 2 कांदे आपण घेतलेले आहेत. एक ढोबळी घेतलेली आहे. घालणार आहोत बेसन पीठ. तर मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पण जसं लागेल आपल्याला तसं आपण मिक्स करायचं आहे. कारण आपण कांदा घातलेला आहे, कांद्याला पण पाणी सुटणार आहे.
तुम्हाला जर मक्याचे दाणे असे अर्धवट नसतील हवे किंवा अखंड हवे असतील तर तुम्ही अखंड पण घेऊ शकता, किंवा अजून तुम्हाला चॉप करून घ्यायचे असतील, समजा बारीक करून घ्यायचे असतील तरी तुम्ही घेऊ शकता, आपल्या आवडीप्रमाणे आहेत. आता याच्यामध्ये मी घालणार आहे, हे आपण घेतलेले आहेत धने जिरे, ते मी थोडेसे जाडसरच घेतलेले आहेत, तर ते आपण 2 चमचे घालूया. पांढरे तीळ पण मी 2 चमचे घेतलेले आहेत. पण घेतलेले आहे तांदळाचं पीठ, तर तांदळाचं पीठ आपण अर्धा वाटी घालूया आणि कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मी पूर्ण 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे आपल्या भज्यांना एक छान अशी टेस्ट येते. मीठ घालायचं आहे. आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही चॉपरमध्ये मी चॉप करून घेतलेली आहे. तुम्ही कुटून घेतली तरी चालेल, पण मिक्सरमधून बारीक करून टाकू नका, कारण अशा प्रकारे आपण ज्यावेळेस आलं, लसूण आणि मिरची घालतो तर दातामध्ये आल्यावर खूप छान अशी टेस्ट येते, म्हणून मी चॉप करून घेतलेलं आहे. आपण घालूया अर्धा चमचा हळद आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट भजी हवे तेवढ्या प्रमाणात तुम्ही जे लाल मिरची पावडर आहे ते वापरू शकता, कारण आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं भज्यासाठी पीठ तयार करतो तसं आपण पीठ तयार करून घेऊया. आपण ढोबळी मिरची वापरलेली आहे. ढोबळी मिरचीमुळे पण आपल्या भज्यांना छान वेगळी टेस्ट येणार आहे आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुरकुरीत अशी आपली भजी होणार आहे. थोडं थोडं जसं लागेल तसं आपण पाणी मिक्स करायचं आहे, एकदम आपल्याला पाणी घालायचं नाहीये. अशा प्रकारे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. एवढं पातळ आपल्याला मिश्रण हवंय. आता याच्यामध्ये आपण सर्वात शेवटी घालणार आहोत सोडा. अगदी थोडासा मी सोडा घालणार आहे, एक चिमूटभर. मी भज्यांमध्ये ढोबळी मिरची घातलेली आहे कारण आपले कॉर्न हे स्वीट असतात, म्हणून थोडंसं त्याला तिखटपणा किंवा एक वेगळा फ्लेवर येण्यासाठी मी ढोबळी मिरची घातलेली आहे. आणि तांदळाचं पीठ आपण भज्यांना कुरकुरीतपणा यावा म्हणून तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही जर कुरकुरीतपणा येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर जर वापरत असाल तर त्याच्यामुळे आपले भजी जरा तेलकट होतात, पण आपण तांदळाचं पीठ वापरलं तर भजी तेलकट पण होत नाहीत आणि कुरकुरीत होतात. म्हणजे कॉर्नफ्लॉवरपेक्षा तांदळाचं पीठ हे बेस्ट ऑप्शन आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, आपण भजी करायला घेऊया. तेल चांगलं गरम झालं की आपण 2 चमचे, छोटे 2 चमचे आहेत ते तेल ह्या मिश्रणामध्ये घालणार आहोत. अगदी गरम गरम तेल आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे.
गरम गरम तेल घालूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्या कढईमध्ये भजी सोडायची आहेत. थोडीशी अशी पसरूनच घालायची आहेत आपल्याला, जास्त एका जागेवर असं घालायचं नाही आहे. छान असा स्मेल सुटलेला आहे भज्यांचा. कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचं याला. भज्यांमध्ये नेहमी पांढरे तीळ वापरते. कुठली भजी बनवून देत मी पांढरे तीळ वापरते, कारण पांढरे तीळ भज्यामध्ये अगदी छान दिसतात. भजी तळल्यानंतर जे पांढरे तीळ असे वरती दिसतात ना, ते मला खूप आवडतात आणि चव पण छान लागते, म्हणून मी नेहमी पांढरे तीळ वापरते. तुम्ही पण एकदा वापरून पहा.
आणि ह्या साईडला खिडकी आहे आणि खिडकीतून असा पाऊस दिसतोय आपल्याला छान. आणि मग मला असं चहाची आठवण आलेली आहे आणि आता त्यात आपण मसाला चहा बनवणार आहोत, त्याच्यामुळे तर जास्तच उत्सुकता आहे, कारण मसाला चहा मी कधीतरीच बनवते. नेहमी आमचा आल्याचा चहा असतो, आज आपण मसाल्याचा चहा बनवणार आहोत. कारण मसाला चहा जास्त मी पित नाही, कारण जरा आणि थंडीच्या दिवसातच आपण हा चहा पितो, कारण त्याच्यामध्ये आपण जे मसाले वापरतो ते जरा गरम असतात आणि पावसाळ्यात तर आपल्याला थोडीशी गरमीची गरजच असते. तर मग आता आपण बनवूया मसाला चहा आणि एका हातामध्ये मसाला चहा आणि एका प्लेटमध्ये भजी, मग काय मजाच मज्जा. चला मग बनवूया मसाला चहा. चला मग आपण आता बनवूया मसाला चहा. मला जेवढा चहा बनवायचा असतो तेवढाच मी मसाला तेवढ्या वेळापुरताच तयार करून त्या चहामध्ये टाकत असते, कारण म्हणजे मला असा जे आपण साठवून मसाला ठेवतो चहा मसाला तो आवडत नाही. अगदी फ्रेश फ्रेश मसाला करून मग तो चहा बनवलेला मला खूप आवडतो. आणि मी जे प्रमाण घेते ते जे माझ्या आवडीनुसार घेते, की मला ज्या गोष्टींचं प्रमाण कमी हवं आहे त्या गोष्टींचं प्रमाण मी कमी ठेवते आणि जे फ्लेवर मला जास्त आवडतो तो फ्लेवर मी जास्त ठेवते. चला पाहूया मग लागणारं साहित्य. मला 4 कप चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी घेतलेले आहेत 4 लवंगा आणि 3 मी घेतली आहे वेलची, थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं आलं खिसून घालणार आहे, तुम्हाला दिसतं एवढं मी आलं घालणार नाही आहे. आणि एक 4 ते 5 आपण घेणार आहोत मिरी आणि थोडीशी बडीशेप आणि थोडंसं जायफळ आणि हे घेतलेलं आहे मी तुळस आणि गवती चहा. तर एवढ्यापासूनच आपण आता मसाला बनवणार आहोत. ज्या पातेल्यामध्ये मी चहा बनवणार आहे त्याच पातेल्यामध्ये हे मी जे सर्व मसाले घेतलेले आहेत ते थोडे गरम करून घेणार आहे. आणि ह्याचा फायदा एक होऊ शकतो की आपण जे मसाले गरम करतो ते पातेल्याला त्याचा फ्लेवर छान लागतो आणि आपला चहा पण खूप छान होतो. अगदी थोडीशीच मी बडीशेप घालणार आहे. आता थोडंसं गरम करून घेऊया. अगदी थोडंसं गरम करायचं आहे आपल्याला. आणि मी सहसा मसाले कुटूनच घेते, मिक्सरमधून मी बारीक करत नाही. थोडंसं जायफळ किसून घालते, अगदी थोडंसंच घेणार आहे. आपला आता मसाला तयार झालेला आहे. आता आपण चहा बनवूया. तर आपल्याला चहा बनवायचा आहे 4 कप, तर त्यासाठी मी 2 कप पाणी घेणार आहे. 2 कप आपण पाणी घेतलेलं आहे आणि चहा पावडर मी 3 चमचे चहा पावडर घालणार आहे. आणि याच्यामध्ये मी घालणार आहे तुळस.
तुळशीला ज्या मंजिरीवरती आलेल्या असतात त्या घालायच्या आपल्याला, म्हणजे चहाला फ्लेवर पण खूप छान येतो. थोडासा गवती चहा, थोडंसं आलं घालणार आहे. आणि आपला हा चहा मसाला. आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि चहा उकळताना मी झाकण ठेवणार आहे की जे आपण सर्व मसाले चहामध्ये घातलेले आहेत त्याचा जो फ्लेवर आहे तो चहामध्ये तसाच राहील. तो वाफ आपली जर आपण झाकण नाही ठेवलं तर ते वाफेबरोबर सगळा फ्लेवर निघून जाईल, म्हणून मी झाकण ठेवणार आहे. आपल्याला टोटल 4 कप चहा करायचा आहे, पण मी 2 कप पाणी घेतलेले आहे आणि 2 कप आपल्याला 2.5 कप आपल्याला दूध घालायचं आहे. तर हा जो 2 कप आपण पाणी घेतलेला आहे ते आपल्याला 1.5 कप करायचं आहे, म्हणजे चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व जे चहा पावडर आणि जे मसाले आहेत ते चांगले चहामध्ये उकळतील, त्याचा फ्लेवर पूर्णपणे ते चहामध्ये राहील आणि मग आपण त्याच्यामध्ये दूध आणि साखर नंतर घालायचं आहे. एक काळजी पण घ्यावी लागते आपल्याला, कारण आपण झाकण ठेवतो म्हणून एकदम बारीक गॅसवर आपल्याला चहा उकळायचा आहे, कारण झाकण ठेवल्यामुळे आपला चहा उतू पण जाऊ शकतो. आणि मी चहासाठी दूध घेताना नेहमी कच्चं दूध घेते, कारण मला कच्च्या दुधाचा चहा खूप आवडतो, म्हणून मी नेहमी कच्चं दूध वापरते. आणि म्हशीचंच दूध घ्या, म्हशीच्या दुधामुळे चहा छान होतो आणि घट्ट पण होतो. आणि मी नेहमी सकाळी ज्यावेळेस चहा पिते त्यावेळेस कच्च्या दुधाचा चहा बनवते, कारण मला तोच चहा खूप आवडतो. मग एकदा तो एक अर्धा कप चहा मला मिळाला की मला मग दिवसभर मग चहा नसेल तरी चालतो. तर आता आपला चहा उकळलेला आहे. आता 2 कप जे आपण पाणी ठेवलं होतं त्यातलं अर्धा कप आपलं पाणी आटलेलं आहे चांगलं. आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे, तर मी 2.5 कप दूध घालणार आहे. आता आपण चहामध्ये घालणार आहोत साखर. तर साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार असतं, प्रत्येकाला चहा गोड आवडतो, कुणाला कमी गोड आवडतो, त्याप्रमाणे आपण साखर घालूया. चहा आपला आता तयार झालेला आहे. आता आपण चहा भजी प्लेटमध्ये घेऊया.
ठीक आहे.